नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण दुपारच्या जेवणासाठी मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीची रेसिपी बनवतोय. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण घालणार नाहीये आणि ही भाजी बनवूनही पटकन तयार होते. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी एक वाटी सोललेले पावटे घेतले आहेत. ते 2-3 वेळा पाण्यानेही स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे पावटे या कढईमध्ये घालायचे आणि मध्यम आचेवरती हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत छान खरपूस असे भाजून घ्यायचे. पावटे अशा पद्धतीने भाजून घेतले की ते चवीलाही छान लागतात, त्यामुळे मध्यम आचेवरती हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत हे पावटे भाजून घ्यायचे. पावटे थोडेसे भाजले गेले की आता यामध्ये थोडंसं तेल घालायचं, म्हणजे पावटे छान खरपूस असे भाजले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत हे पावटे मी छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. पावटे भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम मी मीडियमच ठेवला होता. हाय किंवा लो फ्लेमवरती हे पावटे भाजून घ्यायचे नाहीत. आता हे पावटे आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात. इथे सर्व पावटे मी एका डिशमध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर तीच कढई पुन्हा गॅसवर गरम करायला ठेवायची. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायची. जिरे छान तडतडले की आता यामध्ये इथे मी 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत. तो कुटून घेतलेला लसूण घालायचा. लसूण थोडासा जास्त प्रमाणात वापरायचा आहे. त्यानंतर आता हे सर्व साहित्य लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरतीच भाजून घेऊयात. तर इथे लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी लसूण भाजून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची आणि पुन्हा एक अर्धा सेकंद हे सर्व भाजून घ्यायचं. तर इथे लसूणही छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून झाला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर मी फक्त कलरसाठी वापरली आहे, आणि 2 छोटे चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. त्यानंतर आता हे सर्व या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं की आता यामध्ये जे पावटे आपण भाजून घेतले होते ते घालायचे आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती पावटेसुद्धा या मसाल्यासोबत 1 मिनिटभर छान असे परतून घ्यायचे. तर इथे पावटेसुद्धा मसाल्यासोबत मी छान असे परतून घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर इथे तुम्हाला जेवढी रस्सा भाजी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. मी 2 ते 3 जणांसाठी बनवणार आहे, त्यामुळे यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातले. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता याला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची. पावट्याच्या रस्सा भाजीला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घेतली की आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर इथे मी 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहे.
भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आता एकदा ही रस्सा भाजी खालून एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि मीडियम टू लो फ्लेमवरती पावटा शिजेपर्यंत आणि रस्सा भाजी ही छान आटेपर्यंत शिजवून घ्यायची. तर इथे एक 15 ते 20 मिनटं ही रस्सा भाजी मीडियम टू लो फ्लेमवरती मी छान अशी शिजवून घेतली आहे आणि इथे आपलं मस्त झणझणीत गावरान पद्धतीचं पावट्याचं कालवण तयार झाले. तुम्हाला हे पावट्याचं कालवण म्हणजे रस्सा भाजी जर आणखी घट्टसर हवी असेल तर तुम्ही यामध्ये आणखी 1 ते 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालू शकता. पावटाही तुम्ही बघू शकता मस्त शिजलाय, मऊसूत शिजलाय. आता गॅस बंद करायचा आणि ही रस्सा भाजी आपण सर्व करूया. तर इथे हे आपण बनवलेलं मस्त झणझणीत गावरान पद्धतीचं पावट्याचं कालवण म्हणजे रस्सा भाजी तयार आहे. मी भाकरीसोबत सर्व केली होती. भाकरीसुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूत झाली आहे. गरमागरम भातासोबत सुद्धा हे पावट्याचं कालवण तूप घालून एकदम भन्नाट लागतं. तुम्ही चपातीसोबत सुद्धा सर्व करू शकता. भाजी खाताना त्यामध्ये थोडंसं तूप घालायचं म्हणजे याची चव आणखी वाढते आणि चवीला हे एकदम अप्रतिम आणि भन्नाट लागतं. तर तुम्ही सुद्धा एकदा या साध्या सोप्या पद्धतीने हे झणझणीत गावरान पद्धतीचं पावट्याचं कालवण नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.